नमस्कार मंडळी, आज आपण अहमदनगर जिल्ह्याची माहिती जाणून घेत आहोत. अहमदनगर जिल्हा हा Maharashtra राज्यातील सर्वात मोठा जिल्हा आहे. सहकारातून ग्रामोद्धार आणि संतांची भूमी म्हणून ओळखला जाणारा हा जिल्हा. या जिल्ह्याच्या नावात काना मात्रा वेलांटी उकार काहीही नसलेला हा जिल्हा आहे. अहमदनगर येथील अहमदनगर किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व आहे. स्वातंत्र्य चळवळीच्या वेळेस याच किल्ल्यात आपल्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनासुद्धा भारतीय चळवळीदरम्यान ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू यांनी याच किल्ल्यात डिस्कवरी ऑफ India हे पुस्तक लिहिलं. अहमदनगर जिल्हा हा Maharashtra तील उन्नत जिल्ह्यांपैकी एक जिल्हा. या जिल्ह्याला साखर कारखान्यांमुळे ओळख प्राप्त झाली. साखर कारखान्यांमुळे जिल्ह्याला एक वेगळं वलय प्राप्त झालं. येथील शेतकरी प्रगत उत्पादनात यशस्वीतेच्या शिखरावर असल्याने या ठिकाणी साखर कारखान्यांची संख्या वाढलेली आहे. Maharashtra तील महत्त्वाचं तीर्थक्षेत्र शिर्डी हे अहमदनगर जिल्ह्यात आहे. या ठिकाणी संपूर्ण देशातील व जगातील भाविक दर्शनाकरता प्रचंड प्रमाणात गर्दी करत असतात. या जिल्ह्यामध्ये शनी शिंगणापूर हे शनिदेवतेचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. शिर्डीप्रमाणे या ठिकाणी सुद्धा देशातील जगभरातील भाविक दर्शनाकरता येत असतात. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासे या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली. हा जिल्हा संतांच्या पायधुळीने पुनीत झाल्याने या ठिकाणी संतांचा आशीर्वाद लाभलेला आहे. राळेगण सिद्धी हे थोर समाजसेवक अण्णा हजारे यांचं गाव. जलसंरक्षणाच्या कामामुळे आदर्श गाव म्हणून ते प्रकाशझोतात आले. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत कितीतरी गावं आदर्श गावं म्हणून नावलौकिक मिळवत आहेत. अहमदनगर हा सर्वात प्रगत जिल्हा असून या ठिकाणी उद्योग व लघुउद्योग आहेत. अहमदनगर जिल्हा Maharashtra मध्ये पहिली मानवी वसाहत अहमदनगर जिल्ह्यात प्रवरा व गोदावरी नद्यांच्या किनाऱ्यावर स्थापन झाल्याचा निष्कर्ष नेवाशातील उत्खननानंतर काढण्यात आला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील दायमाबाद येथे ताम्रपाषाणयुगीन अवशेष मिळाले आहेत. बहमनी वंशाच्या सत्तेचे तुकडे होऊन 1490मध्ये सीना नदीकाठी वसवलेले नवीन शहर म्हणजे आजचे अहमदनगर होय. हे शहर अहमदनगर निजामशहाची राजधानी बनले. पुढे काही काळानंतर सन 1759मध्ये नगर पेशव्यांकडे आले आणि 1803मध्ये ते इंग्रजांच्या ताब्यात गेले. 1818पासून नगरवर पूर्णपणे इंग्रजांचा अंमल होता. 1170 ते 1310 या काळात देवगिरी यादव यांनी राज्य केलं. अहमदनगरच्या ईशान्येस 74 मैल भागात देवगिरी आधुनिक म्हणजे दौलताबाद यादवची राजधानी होती. यावेळी सर्वात उल्लेखनीय मंत्री आणि राजकारणी हा हेमाद्री होता, ज्याने मोडी लिपीचा शोध लावला, जो अद्याप बुद्धिवादींकडून अभ्यास केला जातो. हेमाद्री खरोखर बुद्धिमान होते. चुनखडी आणि सिमेंट न वापरता इमारतींचं बांधकाम करण्याची संकल्पना निर्माण झाली. यामध्ये त्यांची कल्पना अशी आहे की एकमेकांच्या वर मध्यम आकाराचे दगड विशिष्ट कोनात रचून अशा रीतीने भरणे म्हणजे भिंतीला मंदिराचा आकार दिला जाईल. संपूर्ण जिल्हाभर पसरलेली अशी 26 मंदिरे याबद्दल साक्ष देतात.
यादवांचे प्रसिद्ध राजा रामदेवराव यांच्या समकालीन संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरी या ग्रंथात हेमाद्री हे प्रतिष्ठित राजाचे मंत्री होते. इतका मजबूत आणि धाडसी, पण लष्करी अपरिपूर्णतेमुळे 1294मध्ये दिल्लीच्या मोघल राजा जल्लाद्दीन खिलजीचा सरदार मुख्याधिकारी अल्लादीन खिलजी यांच्या हस्ते राजाचा पराभव झाला. विंध्य पर्वताच्या दक्षिणेकडे असलेल्या मुसलमान राजाचे हे पहिलं आक्रमण. या विजयाने दख्खनमध्ये मुस्लिम गडीची स्थापना करण्यात मुस्लिम महत्त्वाकांक्षाला जोरदार यश मिळालं. वारंवार झालेल्या आक्रमणानंतर 1318मध्ये यांचं वर्चस्व संपलं. 1318मध्ये दिल्लीच्या सम्राट मोहम्मद तुघलकने देवगिरीला आपली राजधानी बनवून त्याचं दौलताबाद असं नाव ठेवलं. त्यानंतर तुघलक दौलताबादला निघून गेले आणि सम्राटाच्या सरदारांनी लोकांना लुटून घेऊन त्यांची घरे आणि महाल इमारती यांना आग लावली. एक गटाचा नेता आणि एक अफगाण सैनिक अल्लादीन हसन गांगू दिल्ली सम्राटाच्या शक्तीचा नाश करण्यात व 1347 साली गुलबर्ग येथे स्वतंत्र राज्य स्थापन करण्यात यशस्वी ठरला. हे राज्य ब्राह्मण राज्य म्हणून ओळखलं जात होतं. हे राज्य 150 वर्षे टिकलं व हसन गंगू बहमनी नंतर 13 राजांनी राज्य केलं. त्यानंतर बहामनी राज्याची 5 स्वतंत्र राज्य विभागली गेली. अहमदनगर त्यांच्यापैकी एक होतं. ते निजामशाही म्हणून ओळखलं जाऊ लागलं. 1636 ते 1759 शिवाजी मराठा राजा यांनी अहमदनगर आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरावर हल्ला केला. त्यांच्याजवळ मजबूत सेना नव्हती, पण सैन्याने गनिमी युद्ध चालू ठेवलं आणि मोगल सैन्याला त्रास दिला. शहाजहाने औरंगजेबाला 1636मध्ये, पुन्हा 1650मध्ये व्हाईसरॉय म्हणून नेमलं. शिवाजीने 1657 आणि 1665मध्ये अहमदनगरवर आक्रमण केलं. इतर वेळी शिवाजी महाराजांचे मंत्री आणि सहकाऱ्यांनी अहमदनगर येथे एकत्रितपणे हल्ला केला. औरंगजेबाने मराठ्यांचा स्वतंत्र राज्याचा समूळ नाश करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते कधीच यशस्वी झालं नाही आणि शेवटी अहमदनगरमध्ये 21 फेब्रुवारी 1707 रोजी त्याचं निधन झालं. निजाम उल मुल्कच्या मृत्यूनंतर त्याच्या दोन मुलांमध्ये सलाबतजंग व गझी उद्दीन यांच्यात वाद झाला. या राजकीय गोंधळामध्ये निजामांचा किल्लेदार कविजंग यांनी पेशव्यांना साथ दिली. निजाम 1760मध्ये उदगीर येथे पराभूत झाला. निजामने अहमदनगर व अहमदनगरच्या प्रांताचा मोठा भाग सोडला. 1795मध्ये खर्डा येथे निजामला पुन्हा मराठ्यांनी पराभूत केलं. 1795मध्ये सवाई माधवराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर मराठ्यामध्ये वाद सुरू झाला. 1797मध्ये दौलतराव सिंधिया यांनी बाजीराव पेशवे यांच्याकडून अहमदनगरच्या किल्ल्याचा ताबा घेतला. सिंधिया यांनी 1797मध्ये प्रसिद्ध राजकारणी नाना फडणवीस अहमदनगर किल्ल्यात कैद होते. अखेरीस तो 1798मध्ये सोडला, पण अतिशय निराश झालेले फडणवीस 1800 साली मरण पावले.
यशवंतराव होळकर आणि दौलतराव सिंधिया यांनी बाजीराव पेशवेला सतत त्रास दिला, म्हणून त्यांनी 31 डिसेंबर 1802 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत ब्रिटिशांशी त्यांच्या सुरक्षेसाठी एक करार केला होता. ब्रिटिश राज्य 1817 ते 1947. जेव्हा इंग्रजांनी अहमदनगरचा ताबा घेतला तेव्हा अहमदनगर जवळजवळ नष्ट होण्याच्या मार्गावर होतं. ब्रिटिश सैनिक व स्वातंत्र्यसैनिक यांच्यातील सतत संघर्ष आणि दुष्काळ यामुळे अनेक माजी श्रीमंत वसाहती निर्मनुष्य झाल्या होत्या. ते गावोगावी डोंगराळ आणि डोंगराळ भागात प्रामुख्याने पारनेर, जामगाव आणि अकोले भागात आश्रय घेऊन शस्त्रे गोळा करत होते. कोळी आणि भिल्ल यांनी एकत्रित ब्रिटिश सैन्याला त्रास दिला. राघोजी भांगरे यांच्या नेतृत्वाखाली हे बंड होते. शेवटी 1847 साली पंढरपूरला ते पकडले गेले आणि लगेच त्याला फाशी देण्यात आली. 1857च्या महान स्वातंत्र्य संग्रामात इंग्रजांनी शिपाई बंडाळी असे संबोधलं. 1857च्या महान स्वातंत्र्य संग्रामात अहमदनगर हे अशांततेचं एक ठिकाण होतं. भाजेजी भागोजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली सक्रिय स्वातंत्र्यसैनिक सुमारे 1700 भिल्ल होते. ते डोंगराळ प्रदेशातील आणि विशेषतः पारनेर, जामगाव, rahuri, कोपरगाव आणि नाशिकच्या परिसरात सक्रिय होते. परंतु अखेरीस इंग्रजांविरुद्ध आवाज उठवण्याच्या या सर्व प्रयत्नांना नकार देण्यात आला आणि गुलामगिरी टिकून राहिली. सुमारे 1880पर्यंत सर्वत्र जवळजवळ शांतता होती. लोकमान्य टिळकांनी संपूर्ण भारतातील राजकीय चळवळी सुरू करण्यात आल्या आणि ब्रिटिश सरकारद्वारे सक्तीने बंद करण्यात आल्या. 1920मध्ये त्यांचं निधन झालं. त्यानंतर 1920मध्ये महात्मा गांधी यांनी पुढाकार घेतला व सविनय कायदेभंग चळवळीची जबाबदारी घेतली. हजारोंच्या संख्येने सत्याग्रह केला आणि त्यांना अटक करण्यात आली. 1920 ते 1941 दरम्यान सत्याग्रहाच्या अनेक आंदोलनांची सुरुवात झाली. 9 ऑगस्ट 1942पासून 1944पर्यंत देशभरात सर्व भारतीयांनी शेवटच्या निशस्त्र आंदोलनाची सुरुवात केली. महात्मा गांधी, सरदार पटेल, राजेंद्र प्रसाद, मौलाना आझाद, सुभाषचंद्र बोस, डॉक्टर सय्यद महमूद, शंकरराव देव यांना अटक करण्यात आली. गांधी वगळता बहुसंख्य नेत्यांना अहमदनगर किल्ल्यात ठेवलं होतं. अहमदनगर जिल्ह्याच्या नावाचं मूळ हे अहमदाबाद निजाम यांच्या नावावरून ठेवण्यात आलेलं आहे. अहमदनगर जिल्ह्याचा इतिहास 240 BC पासून सुरू झालेला. या जिल्ह्याच्या शहराच्या आजूबाजूला फक्त लहान गावं होती. गोविंद तिसरा हा राष्ट्रकूटमधील सर्वात शक्तिशाली राजा होता. यांचे राज्य उत्तरेस मारवाड व राजपुतानापासून दक्षिणेस तुंगभद्रा नदीपर्यंत पसरलं होतं. त्यानंतर पश्चिमी चालुक्याचा पाठपुरावा झाला. त्यांचं 973 ते 1193 AD राज्य गेलं होतं. या काळात शहरातील लेणी व मंदिरे कोरली गेली व बांधली गेली. अहमदनगर येथील देवगिरी हा पाश्चात्य चालुक्यातील यादवांच्या ताब्यात गेला. त्यांनी 1170 ते 1310पर्यंत राज्य केलं होतं. यादवांचा राजा रामदेवराव हे प्रसिद्ध होते आणि हे ज्ञानदेवांच्या संत कार्यात त्यांचं नाव नमूद आहे. मोडी लिपीचा शोध लावणारे सर्वात उल्लेखनीय मंत्री हेमाद्री हे होते.
ज्वारी हे नगर जिल्ह्यातील प्रमुख पीक असून ते दोन्ही हंगामात घेतलं जातं. ऊस हे देखील महत्त्वाचं पीक असून जिल्ह्यात साखर कारखान्यांची संख्या जास्त आहे. अलीकडच्या काळात द्राक्ष, मोसंबी, डाळिंब या फळांचं तसेच सूर्यफुलाचं क्षेत्र व उत्पादन जिल्ह्यात वाढतं आहे. जिल्ह्यातील शेवंतीची फुले Maharashtra त प्रसिद्ध असून राज्याबाहेरही शेवंतीच्या फुलांना मागणी असते. अहमदनगर जिल्ह्यात गोदावरी व भीमा यांच्याशिवाय प्रवरा, आडुळा, म्हाळुंगी, मुळा, ढोर, घोड आणि सीना या नद्या असून विसापूरचा तलाव हा एक नैसर्गिक तलाव आहे. अकोले तालुक्यातील डोंगराळ भागात भंडारदरा येथे प्रवरा नदीवर 1926मध्ये धरण बांधण्यात आलं असून या धरणाचा भारतातील सर्वात जुन्या धरणांमध्ये समावेश केला जातो. मुळा नदीवर rahuri तालुक्यात जिल्ह्यातील सर्वात मोठं धरण बांधण्यात आलं असून येथील जलाशयास ज्ञानेश्वर सागर असं म्हटलं जातं. अहमदनगर जिल्ह्यातील सिंचनात प्रामुख्याने विहिरींचा वाटा सर्वात जास्त आहे. अहमदनगर जिल्हा सहकारी साखर कारखान्यांच्या संख्येबाबत राज्यात पहिल्या क्रमांकावर आहे. देशातील पहिला सहकारी साखर कारखाना डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी जून 1950मध्ये प्रवरानगर येथे सुरू केला. अहमदनगर जिल्ह्यात अहमदनगर, श्रीरामपूर, पारनेर, rahuri, jamkhed व sagamner या ठिकाणी महत्त्वाच्या औद्योगिक वसाहती आहेत. संगीत क्षेत्रातील वाद्य उत्पादित करण्यामध्ये अहमदनगर राज्य आघाडीवर आहे. प्रामुख्याने चर्मवाद्य, हार्मोनियम, टाळ, झांज याची निर्मिती नगरमध्ये केली जाते. अहमदनगर जिल्ह्यातून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 व राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 222 जातो. अहमदनगर हे दौंड मनमाड रेल्वेमार्गावरील स्थानक आहे. अहमदनगर जिल्ह्याची वैशिष्ट्य. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात डोंगराळ भागात भंडारदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे. Maharashtra तील पहिले कृषी विद्यापीठ सन 1968मध्ये rahuri येथे स्थापन झाले. अहमदनगर हे लष्करीदृष्ट्या भारतातील महत्त्वाचं ठाणं असून येथे उभारलेले रणगाडा संग्रहालय हे आशिया खंडातील एकमेव संग्रहालय आहे. अहमदनगरचा bhuikot किल्ला व चांदबिबीचा महाल ही ऐतिहासिक स्थळे प्रसिद्ध आहेत. सन 1942च्या चलेजाव आंदोलन काळात Pandit Nehru, Sardar Vallabhbhai Patel, Maulana Azad, doctor P. C. Ghosh इत्यादी राष्ट्रीय नेत्यांना अटक करून येथील bhuikot किल्ल्यात बंदिवासात ठेवण्यात आलं होतं. अकोले तालुक्यात जगप्रसिद्ध भंडारदरा धरण, रंधा धबधबा व सर्वात उंच कळसुबाई शिखर आहे. श्रीरामपूर येथे मोसंबी फळाचं संशोधन केंद्र आहे. श्री संत ज्ञानेश्वरांनी ज्या खांबास टेकून ज्ञानेश्वरी लिहिली त्या पैशाच्या खांबाभोवती मंदिर बांधलेलं आहे. नेवासे येथील उत्खननात आद्य इतिहासकालीन अवशेष सापडले आहेत. राळेगण सिद्धी हे गाव पारनेर तालुक्यात असून थोर समाजसेवक अण्णा हजारे यांचं जन्मगाव आहे. भारतातीलच नव्हे तर आशियात देखील आदर्श गाव म्हणून अण्णांनी या गावाचं परिवर्तन केलं. पारनेर तालुक्यातील निघोज येथे कुकडी नदीपात्रात येथील प्रवाहामुळे खडक घासले जाऊन नैसर्गिक दगडी खळगे, रांजण खळगे, प्लॉट होल्स निर्माण झाले आहेत. येथेच वडगाव दर्या येथे खडकाच्या खोबणीत वरून लोंबकळणारे लवणस्तंभ आहेत.
साई भक्तांचे शिर्डी श्रद्धास्थान याच जिल्ह्यात आहे. भंडारदरा हे धरण प्रवरा नदीवर बांधण्यात आलं असून यापूर्वी विल्सन बंधारा म्हणून ओळखलं जात असे. या धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे रंधा धबधबा निर्माण झालेला आहे. karjat तालुक्यातील सिद्धटेक हे ठिकाण अष्टविनायकांपैकी एक असून येथील गणपती सिद्धिविनायक म्हणून संबोधलं जातं. जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यामध्ये मोहटादेवीचं मंदिर आहे. हे मंदिर Maharashtra तील देवींच्या मोठ्या मंदिरांपैकी एक आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून मोहटा देवीची ख्याती आहे. रझाकाराच्या काळात मोहटा गावात म्हशी चोरीची आख्यायिका आहे. त्यामुळे येथे आजही दूध, दही, लोणी, तूप विकलं जात नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील jamkhed तालुका चोंडी या गावी झालेला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील प्रेक्षणीय स्थळ म्हणजे पारनेरचं शिवमंदिर, पाच दगडांचे दरवाजे, टोका येथील सिद्धेश्वर देवी आणि विष्णू मंदिर, घोटाणा येथील जैन मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, karjat येथील शिवमंदिर आणि मल्लिकार्जुन मंदिर, ढोकेश्वर गुहा, रतनगड, खर्डा किल्ला. अशा प्रकारे अहमदनगरमध्ये भेट देण्यासाठी असंख्य ऐतिहासिक आणि नैसर्गिक पर्यटन स्थळं आहेत, ज्याचा तुम्ही सुट्टीमध्ये मनमुराद आनंद घेऊ शकता. Maharashtra राज्यात वसलेला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिक आकर्षणाचा आनंददायी मिश्रण देणारा जिल्हा म्हणजे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे विविध आकर्षणे, भव्य किल्ले, धार्मिक स्थळे, निसर्गरम्य लँडस्केप आणि सांस्कृतिक वारसा यांचा समावेश आहे, ज्यामुळे ते इतिहासप्रेमी, निसर्गप्रेमी आणि आध्यात्मिक साधकांसाठी एक आकर्षण ठिकाण बनलेलं आहे. अहमदनगर हा राज्यातील सर्वात सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा आहे. भंडारदरा धरणाच्या जलाशयास आर्थर सरोवर म्हणतात. Maharashtra त सर्वप्रथम 1948मध्ये Maharashtra राज्य परिवहन महामंडळाची ST bus Ahmednagar Pune या मार्गावर धावली. भारताची साखरपेठ म्हणून अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव ओळखलं जातं. या जिल्ह्याचं क्षेत्रफळ 17,048 चौरस किलोमीटर आहे. जंगलाचं प्रमाण 10.94% आहे. अभयारण्य रेकुरी काळवीट अभयारण्य, माळढोक पक्षी अभयारण्य व कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य आहेत. अहमदनगर जिल्ह्याच्या पूर्वेस बीड, आग्नेयेस उस्मानाबाद व सोलापूर, दक्षिणेस व नैऋत्येस पुणे, पश्चिमेस आणि वायव्येस ठाणे व नाशिक, उत्तरेस नाशिक आणि ईशान्येस औरंगाबाद हे जिल्हे आहेत. अहमदनगर जिल्ह्यात कोपरगाव, अकोला, sagamner, श्रीरामपूर, rahuri, नेवासे, शेगाव, पारनेर, अहमदनगर, पाथर्डी व jamkhed, श्रीगोंदे व karjat. सह्याद्री आणि त्याच्या उपशाखा कळशुबाई, बालेश्वर, हरिश्चंद्रगड ह्यांनी जिल्ह्याचा पश्चिम भाग व्यापलेला असून पूर्व भाग पठारी आहे. अकोला व संगमनेर तालुक्याच्या उत्तर सीमेवर कळसुबाईची रांग असून दारणा व प्रवरा या गोदावरीच्या दोन उपनद्यांची खोरी विभागली आहेत.
कळसुबाईच्या दक्षिणेस हरिश्चंद्रगड ही सुमारे 96 किलोमीटर पूर्व पश्चिम पसरलेली रांग असून तिथे प्रवरा व मुळा या नदी खोऱ्यांनी विभागलेले आहे. जिल्ह्यातील दक्षिणेकडील बालेश्वर ही रांग सर्वात लांब आहे. पुणे नगर जिल्ह्याच्या सीमेवरून पारनेर तालुक्यात ती शिरते व पुढे तिला दोन फाटे फुटतात. एक अहमदनगर शहराच्या उत्तरेकडून पूर्वेस जातो तर दुसरा शहराच्या दक्षिणेकडून आग्नेयेस जातो. जिल्ह्यातील डोंगराळ भाग अरण्याने व्यापलेला असून साग, गवत, बांबू, हिरडा, बेहडा, आवळा, बाभूळ, बोर, चिंच इत्यादी वनस्पती येथे आढळतात. बांधकामाकरता लागणाऱ्या दगडाखेरीज जिल्ह्यात दुसरे खनिज आढळत नाही. गोदावरी व भीमा या प्रदेशातील मुख्य नद्या होत. गोदावरी प्रथम कोपरगाव तालुक्यामधून नंतर श्रीरामपूर, नेवासे व शेवगाव तालुक्यातून उत्तर सीमांवरून वाहते. प्रवरा ही नदी गोदावरीची महत्त्वाची उपनदी अकोला तालुक्यात उगम पावते व नेवासे तालुक्यातील प्रवरा संगम येथे गोदावरीस मिळते. या नदीवर भंडारदरा येथे धरण बांधलं असून अनेक पाटबंधारे काढलेले आहेत. मुळा, अदुला व महाळुंगा या प्रवरा नदीच्या महत्त्वाच्या उपनद्या आहेत. मंडळी, अहमदनगर जिल्ह्याचा इतिहास व माहिती आपल्याला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात पुढच्या जिल्ह्याची माहिती घेऊन.